निगुड येथील श्रीदेवी माऊली रवळनाथ पंचायतन देवतांचा पुनर्प्रतिष्ठापना सोहळा तसेच शिखर कलशारोहण सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला. या सोहळ्यात सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे भोसले यांनी भेट देत गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या.
युवराज, आज अ, देवीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा आहे, मंदिराला भेट दिला, काय गावकऱ्यांना काय शुभेच्छा द्याल?
आज इथं आपलं पूर्वस्थापना होती आहे माऊली देवींचं आणि निगुडे गावाच्या, तर मी सगळ्या गाव ग्रामस्थांना सगळ्यांना मी शुभेच्छा देईल. आणि खरंच खूपच सुंदर मंदिर बांधलेलं आहे आणि असं म्हणजे नवीन असं काही दिसत नाही, पण जुनंच पद्धतीने त्यांनी बांधलेलं आहे. आणि खरं म्हणजे असे मंदिरं अजून असेच आपण ज नवीन स्थापना करतो, नवीन मंदिरं बांधतो, तर असंच काहीतरी त्या पद्धतीने केलं तर मला वाटतं खूप चांगलं होईल. त्यांचे आर्किटेक्ट पण चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे, म्हणजे आपले वेगळे वेगळे मंदिरं त्यांनी उभारलेले, डिझाईन केलेले आहे. तर पण मला वाटतं सगळे गावाचे, आजूबाजू गावाचे सगळेजण एकत्र येऊन आज पण म्हणजे आपण बघितलं गर्दी पण भरपूर आहे, पण लोकं शांतपणाने वागतात आहे, चांगलं दर्शन घेतात आहे. आणि खरोखर मी त्यांना गावस्थांना सगळ्यांना ह्या सात दिवसाच्या कार्यक्रमच्या निमित्ताने आणि इथं सावंतवाडी संस्थेच्या निमित्ताने मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो.
अ, युवराज, एकीकडे कोकणात अशीच अनेक पुरातन मंदिर आहेत, मात्र ती काळाच्या ओघात आर सी सी करण्याच्या नादात नष्ट करतायत. अ, एक स्किल आहे या मंदिरांचं, ते कुठे ते नष्ट होतं आहे. अशा संस्थांतील सर्व तालुक्यातील जनतेला काय आवाहन कराल, जे स्पेशली मानकरी आहेत त्यांना?
नाही, आम्हाला वाटतं की जुन्या काळात कसं बांधलं गेलं होतं, म्हणजे त्या काय फरशी वापरलं होतं, काय काय पद्धतीने चिऱ्याचं बांधकाम असेल, काय दगडीचं बांधकाम असेल, त्या पद्धतीनेच कुठेतरी व्हायला पाहिजे. पण कसं असतं की ते सगळं गाव ठरवतो, तर आम्ही म्हणू शकत नाही की आम्हाला इच्छा असेल तर आम्ही शंभर टक्के तसंच करू, पण गावाची इच्छा, तो देव असेल तर देवच्या प्रमाणे त्यांना काय वाटते तसंच त्यांनी बांधायला पाहिजे. असं नसतंय की आम्हाला कसं इच्छा असेल तर आम्ही शंभर टक्के आम्ही घरात बांधू काय आमच्या गावात बांधू, पण लोकांची इच्छा काय असेल, त्यांना कसं देव कसं दिसतंय, कशा आत दिसतंय, त्याप्रमाणेच त्यांना बरोबर दिसायला पाहिजे आणि त्याप्रमाणेच ते बांधतात.
अगदी बरोबर.
तर असं मी चुकीचं काय बरोबर असं म्हणणार नाही, पण डो लोकांचं काय डोळ्याच्या समोर दिसतो तोच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.